आज आहे संडे आणि सकाळ सकाळ काम लागलंय. ही अशी मेंदू वडा प्लेट आहे. जसे संतोष मामांच्या व्हिडिओ फेमस आहेत तसे ते संतोष वडापाववाले इथे फेमस आहेत. हे बघा, फायनली पाचशे सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेत. धन्यवाद भाऊ. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे संडे आणि सकाळ सकाळ काम लागलंय. हे बघा, कांदे लसूण घ्यायला आलेलो. मी नाही आलेलो, पप्पा आलेले. पप्पांनी कांदे लसूण माझ्याकडे दिले. आता घरी जाऊन ठेवून पुन्हा येतो मी. ब्लॉगची सुरुवात करूया आपण. जय श्री कृष्ण. सर्वांची आपापली दिनचर्याची कामं चाललेत. कोण फळं विकतोय, कोण नाश्ता करतोय, कोण असे कांदे विकतोय. कांद्यावाल्यांना जास्त डिमांड आहे. आता माझे पप्पा पण जाऊन कांदे आणि लसूण घेऊन आले. एक एक किलो डिस्काउंटच्या भावामध्ये भेटले, त्यामुळे ते घेऊन आले. आता मी विचार करतोय, एक अण्णा आहे तिच्याकडे जाऊन सकाळ सकाळ नाश्ता करूया आपण. राशनवाल्यांची गाडी आले, राशन भरायचं काम चाललंय. श्रीराम कॉलेज, कस्तुरी कॉलेज पण म्हणतात. हे नाऊर मधलं फेमस आहे. नाऊर भांडूप मधली पोरं येतात इथे कॉलेजमध्ये. जसे संतोष मामांच्या व्हिडिओ फेमस आहेत तसे ते संतोष वडापाववाले इथे नाऊरमध्ये फेमस आहेत. दिवस रात्र गर्दी असते आणि फटाफट खपत होते त्यांची. रस्ता क्रॉस करून तिकडे जाऊयात. गर्दी कमी व्हायची नावच नाही, मरणाची गर्दी आज. एक प्लेट मेंदू वडा दो ना. खाणे काय खाणे काय खाणे काय. ही अशी मेंदू वडा प्लेट आहे, पण जागाच नाहीये उभं राहायला. त्या तिथे टेबल खाली झाला की मी जातो तिथे. भाई साहब, इथे वडा एवढा सॉफ्ट आहे ना, एक वडा मी निपटवून पण टाकला. बोललो टेस्ट करतो, टेस्ट करण्याच्या नादामध्ये एक वडा निपटवून टाकला. आता एक वडा उरलाय, तो पण हाफ मध्ये. वड्याची टेस्ट एक नंबर आहे आणि चटण्या पण दोन्ही एक नंबर आहे. हे अण्णांचं शॉप आणि हे इथं मेनू कार्ड लावलंय with price. Vada sambar thirty five rupees plate आहे आणि इडली पण ट्वेंटी फाय रुपीज आहे. असं मेनू कार्ड आहे आणि ही आपली घेतलेली डिश. अर्धा वडा राहिलाय, तो पण मी संपवून टाकतो आता. नाश्ता संपला.
प्लेट असं रॅक लावलेला आहे, या रॅक मध्ये टाकून द्यायचे. प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंटचे ऑप्शन आहेत, ऑनलाईनच पेमेंट करून टाकतो मी पण. चला, आपलं पेमेंट तर झालंय आणि आता जस्ट गरमागरम मेंदू वडे पुन्हा आले. सकाळ सकाळ आपला हेल्दी नाश्ता झाला आणि आता चहाची पण तलप लागले. नाश्ता केला म्हणजे चहा तर हवेच. वय फिशचं दुकान आहे. मित्र, हे कोणते आहेत पाईप मधले?
ब्लॅक गोस्ट
यांची प्राइस काय? खूप महाग असतील ना हे?
तीनशे रुपये पेअर.
जोडी तीनशे रुपयाची जोडी. हे मोलीच आहेत ना? मोठी साईज आहे. आणि हे कोणते गप्पी? Feeding fish. हे जे आपल्याकडे मोठे मोठे मासे असतात ना, फ्लोरांग, आरवाना वगैरे, हा त्यांच्या फिडिंगसाठी हे मासे आहेत. गोल्ड फिश, या इथे पण गोल्ड फिश आहे. कासव आहे त्यांच्याकडे, कासव दाखवत आहेत आपल्याला. लहानपणी या सर्व गोष्टींची खूप आवड होती. हे बघा, कसं आहे याची प्राइस काय?
हे सिक्स हंड्रेडला एक आहे.
सहाशेला एक. मस्त आहे. हा ऑस्कर फिश आहे. त्यांची स्किन बघा, एक नंबर स्किन वाटते ना. आणि हे पण ऑस्करच आहेत ना? हे ब्लॅक वाले ऑस्कर. अच्छा, हा फ्लोरा आहे. अरे बरेच दिवसांनी बघतोय ना मी पण. <laughs> लहानपणी पाळायचो खूप मासे. हा फ्लोरा, हे किसिंग फिश. हा बघा फ्लोरांग हेड वाला. हेड बघा किती मोठे आहे. आणखीन एक इथे पण आहे, दोन आहे ते. सर्व फ्लोरांगच आहेत हेडवाले. मस्त वाटतात ना हे फिश. हे फ्लोरंग सेपरेट ठेवायला लागतं त्यांना, फिडिंग वगैरे द्यावं लागतं. हे फ्लोरंग खूप महाग असतील ना? बावीसशे तेवीसशे रुपये प्राइस आहे या फ्लोरंगची. दिसायला मस्त वाटतंय. हेड त्याचा बघा किती मोठा आहे आणि आक्रमक तेवढाच आहे. मी बोट ठेवतोय तर बघा, बोट चावायला बघतोय, फॉलो करतोय.
मित्रांनो, आपण ब्लॉग बनवतो, तर हा दादा आहे, त्यांनी मला विचारलं तुझ्या चॅनलचं नाव काय, तर त्याला चॅनलचं नाव सांगितलंय. भाऊ आता आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करेल. म्हणजे इथे आल्यावरती आपला एक सबस्क्रायबर वाढलाय बघा. हे बघा, समोरासमोर सबस्क्राईब करून टाकला. हे बघा, फायनली पाचशे सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेत. धन्यवाद भाऊ.
पाचशे सबस्क्रायबर मी आहे.
<laughs> भाऊ पाचशे वाला सबस्क्रायबर झाला आपला. चला तर मंडळी, आज खुश आहे मी, आपले पाचशे सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले. अथांग मेहनत करून फायनली पाचशे सबस्क्रायबरचा टप्पा आपला पार पडलेला आहे. फिश पाहण्यासाठी गेलेलो, दादाने आपलं चॅनल सर्च केलं आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब केला. रस्ता बनवला, त्यानंतर पुन्हा आहे ना आठवतं की अजून काहीतरी राहिलंय, काम बाकी आहे, त्यामुळे रस्ता पुन्हा खोदलाय. लहानपणी मासे पाळायची खूप आवड होती. मोठे मोठे टँक आम्ही घ्यायचो, पैसे नसायचे तरी पण मम्मी पप्पांकडून पैसे ऍडजस्ट करायचो. त्यानंतर मोठे मोठे टँक बनवून घ्यायचो. तिथे पाच मंदिरचे इथे आम्ही भांडुपला राहायचो, पाच मंदिरच्या इथे एक टँकवाला होता, तो टँक बनवून द्यायचा मस्त, त्याच्याकडे बनवून घ्यायचो आणि घरी घेऊन जायचो. विविध प्रकारचे महागडे महागडे मासे घेऊन यायचो आणि ते पाळायचो आम्ही. आणि जसजसं मोठा होत गेलो ना तस तशी आवड आमची ती निघून गेली. मेन म्हणजे फिश टँक ठेवायला काय वाटत नाही, पण ते खराब होतं तेव्हा साफ करण्यासाठी जेवढी मेहनत लागते ना ती मेहनत करायला कंटाळा येतो. त्यामुळे मग फिशच पाळणं बंद करून टाकलं. आता स्टेशनला आलोय. पाटीदार लोकांकडे गेलेलो, त्या लोकांचा शॉप बंद आहे. मग बाजूलाच पुढे नागोरी चहावाला होता, त्याकडे चहा पियालो. बक्कड चहा होता, एक नंबर चहा होता. आणि व्ह्यू कसा एकदम नॅचरल वाटतोय ना, मोठमोठे सेट बनवले जातात, त्यामध्ये लाइटिंग वगैरे करून असा व्ह्यू दिला जातो आणि हाच व्ह्यू आपल्याला नॅचरलपणे इथे पाहायला मिळतोय. समोर ना ऊन पडतंय ना, ते डायरेक्टली या बिल्डिंग वरती पडतंय आणि बिल्डिंगच्या काचेवरनं ते रिफ्लेक्ट होत आहे. मंडळी घरी आलो, दोन वाजलेत. घरी जेवणाची तयारी चालू आहे. ज्वारी नाचणीची भाकरी आहे, ती मम्मी बनवते. बघा किती गोल गोल बनवले भाकरी. मंडळी ही अशी आपली डिश आहे, मटर पनीरची भाजी बरोबर भाकरी आहे. भाकरी बनवताना मग अशी व्हिडिओ दाखवलाच तुम्हाला. असं नॉर्मल व्हेज मार्गशीर्ष सध्या चालू आहे, त्यामुळे मस्त साधं सिंपल जेवण आपल्याकडे चालू आहे. मी जेवण घेतो आता, त्यानंतर भेटूयात आपण. बिल्डिंगच्या बाजूलाच मोठं ग्राउंड होतं. जेवण खावण झालं, घरी थोडा आराम केला, त्यानंतर मग चार वाजलेत आता. मी ग्राउंडमध्ये आलेलो. या इथे मुलं क्रिकेटच्या मॅचेस वगैरे खेळतायत, बरोबरच लहान पोरं पण बाजूला फुटबॉलच्या मॅचेस खेळतायत. एकंदरीत पाहायला गेलो तर शरीराचा व्यायाम पण तितकाच गरजेचा आहे. आजकालची लाईफस्टाईल बघता आपण नुसतं धावपळ करतोय, अं, एका जागी बसून काम करतोय आणि घरी येतोय, पुन्हा जेवण खावण करून झोपतोय आणि सकाळी तेच रुटीन फॉलो करतोय. त्यामुळे आपला पुरेसा असा व्यायाम होत नाहीये. थोडा वेळ व्यायामासाठी दिलाच पाहिजे असं माझं तर म्हणणं आहे. त्यामुळे मी आता संध्याकाळच्या वेळेला या ग्राउंडमध्ये चालण्यासाठी आलेलो.
अनेक मंडळी, व्हिडिओचा एंड करायला जास्त विलंब नाही लावत मी. व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला? डेली लाईफस्टाईल ब्लॉग टाईप हा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला आवर्जून मला कमेंट करून कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण जरूर सबस्क्राईब करा. पाचशे सबस्क्रायबर आपले फायनली झालेले आहेत. तुम्ही पण सबस्क्राईब करून नक्कीच जावा. चला, बाय बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.